लोणंदमध्ये एल के एम चषक हॉलीबॉल सामने संपन्न. पुणे क्रीडा मंडळाचा प्रथम क्रमांक लोणंद क्रीडा मंडळ आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद यांच्या संयुक्त विद्यमाने पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी डे नाईट पासिंग हॉलीबॉल सामन्यांचे आयोजन श्री गणेश मंदिरासमोर करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्रातील वीस संघांनी सहभाग घेतला होता. एल के एम चषकाचे प्रथम मानकरी पुणे क्रीडा मंडळ, द्वितीय पिंगळी क्रीडा मंडळ, तृतीय पुणे पोलीस तर चतुर्थ एकलव्य संघ खेड यांनी पटकाविला. त्यांना अनुक्रमे पंधरा, दहा, सात व पाच हजाराची रोख बक्षिसे व ट्रॉफी देण्यात आली. हे एल के एम चषक दोन हजार पंचवीसचे पर्व पहिले असून लोणंदकरांना ऐंशीच्या दशकातील लोणंदमधील हॉलीबॉलच्या सामन्यांच्या आठवणी जाग्या करणाऱ्या ठरल्या. सामन्याचा बक्षीस वितरण समारंभ रवींद्र डोईफोडे, राजेंद्र शेळकेसाहेब यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सरफराज बागवान, नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, राजेंद्र खरात, मस्कू अण्णा शेळके, मेजर काकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे कार्याध्यक्ष सुनील अण्णासाहेब खरात, अध्यक्ष निखिल खरात उपस्थित होते. तब्बल पस्तीस ते चाळीस वर्षानंतर याच ग्राउंडवर हॉलीबॉलचे सामने भरविण्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सामने पाहण्यासाठी लोणंदमध्ये त्याकाळी खेळणारे हॉलीबॉलचे खेळाडू ग्राउंडवर आवर्जून हजेरी लावली होती. या ठिकाणी पुन्हा हॉलीबॉल खेळाचा थरार पाहून ते प्रसन्न झाले. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा मिळावा यासाठी ग्राउंडवर ऐंशीच्या दशकातील फोटो लावण्यात आले होते. सूत्रसंचलन इम्रान बागवान यांनी केले. स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निखिल खरात तसेच खजिनदार पत्रकार संतोष खरात, सुनील यादव यांनी केले. आभार उमेशभाऊ खरात यांनी मानले. सामन्यांचे समालोचन विशाल खरात, प्रदीप नारकर यांनी केले. यावेळी दत्तात्रय खरात, राजूशेठ शिंदे, ज्ञानेश्वर कुचेकर, के के गायकवाड, बाळा सुतार, शकील, समीर इनामदार, विशाल तात्या डोईफोडे, शांतीलाल परदेशी, ॲडव्होकेट हेमंत खरात, प्रशांत डोईफोडे, विशाल खरात, प्रवीण खरात, रमेश कर्णवर, इक्बाल बागवान, गणेश कुचेकर, राजेंद्र खरात, बबलू पवार, बापू डोईफोडे, गणेश भालेराव, पुनीत खरात व उमेश.